काय म्हणायचं?
अगं पावसात एवढे भांडे घासा लागलीस, मग छत्री बित्री तरी काय धरायला लावायची कोणाला?
थोडं पावसाचं माय मला भांड्याला काय काय माझ्या पावसाची एक सरकदार कमी होईना झाली. 8 बी वाजले तरी आहेच पाऊस. मला भांडे घासाय सगळे भिजून गेले, भिजून. हा बघा की आता तरी थेंब कमी होतील, मग तरी होतील म्हणून भांडे घासायला कवा एका उठले, एका 6ला उठले, 8 वाजलेत आता.
घास की ग लवकर भांडे.
बाया काय 10 वाजता उठून आला गं जोजरा करीत माय भागा. तुमच्या जीवाला पटत आहे बी कसं काय माहिती? घास की ग भांडे म्हणायला अजून का तू घासायलीस का येऊन?
आज तुझा डब्बा करायचा की म्हणून म्हणायला लागलात.
डबा करायचा आहे की म्हणून म्हणायला शाळेच्या शिकणार नाही हो. लयच असं उगा शिकून दिवा लावता. आता पाऊस आहे, काल बी घरी बसला होता, आजच हावड्या सऱ्या पावसाचा दिवा लावणार आहोत जाऊन. सरला फोन केला, सर म्हणले घरी बसा, झालं. आणि आजच बोलविणार आहेत का तुम्हाला? लय असं वाढलंय सगळी शाळा बिळा म्हणून.
ते जाणार वाटत.
तिला घासू लागा भांडे पटापट.
झाले आता भांडे.
झाले भांडे.
झाले की आता.
तर आल्या की मला सांगत कवर ग भांडे घास की ग भांडे म्हणू म्हणू.
मम्मी मला लय चहा पिऊ वाटायलाय, लय चहाची आवड झाली मला.
हो लय झाली असेल तुला पाटा उठून चहाची आवड आता. द्या दुपारी.
बस नको तिथं खाली खाली बस.
थंडी वाजायला लागली.
बघा हिला तर किती थंडी वाजते. पुन्हा एक काम केलं की काय म्हणती, बाई मी किती काम केलं ग, मी असं केलं, मी तसं केलं.
मी करते लय मोठं काम.
तिथं काय बघायचंय? बाकीचे माणसं झोपते, तू एकटीच काम करतीस.
मग
मम्मी माझं दुखायलंय.
मग तुझं दुखायला तर कशाला आलीस बाहेर मग पावसाचं सांगाय आलीस होय मला पटकन भांडे घास म्हणून.
नाही ग,
अशी मायला अशी बसत असल्यावर काम धंदा करीत नसल्यावर पाटच उठून सांगाय आली.
हा
9ला किती वाजलेत बघ बरं घरामध्ये जाऊन.
नाही ग बाई, 8 वाजलेत.
8 वाजले तर कोण म्हणतंय 8 वाजले तर?
देवा शपथ 8 वाजलेत, लाईट आली.
ही हा लाईट आली आहे खरं.
कवा एका उठले पाऊस आता तरी कम होईल, मग सगळी भिजले त्या पावसात.
तू उठली होतीस का? तेव्हा मी झोपले होते.
हो मी आलेली असेल की उठून माहिती.
मी पहिल्यांदा उठले होते,
दार वाजवते की पहाट सगळ्याचा झोपी मोड करते या उघडा दार म्हणू म्हणू.
मी पहिल्यांदा उठले या.
तू होय, तू उठून काय केलंस पहिल्यांदा उठून? एवढे 4 तारखेला होते घास नाही का झाली मग कुणाला?
उठून फोन लावला ही
जगा घरची मोठी सून म्हणून किती बिचारीला काम करावं लागते रे.
आता काय करावं, मोठं होणं तर इतकं सोपं नसतंय, लय काय खेटावं लागतंय मोठं व्हायला बी, तेव्हा सगळं <laughs> बरोबर होतंय.
त्या सायली दीदीला.
नाही तर मोठं आहे म्हणून म्हणून त्याच्याच मागं लागते. तर मोठ्याला सगळं समजून घ्यायच्या गोष्टी आहेत.
नको कसं वाटतं पावसात काम करताना?
थंडी वाजती या, लय घाण घाण वाटते.
तिच्या केसावर कसा ते तुतारा आलाय थेंबाचा बघा की ती ही काय म्हणते तर फवारा मारल्यावर.
मम्मी लई थंडी वाजायली ग.
आता पटकन दूध ही आणा, आंघोळ करते, चहा करते.
आणि मला हातरून टाकून देते.
हो तुला आतरून टाकून देते असं बघाई तरी म्हणीनच. आतरून काय होईल, आतरून तर सकाळचंच निघ नाही आला तरी राहशील बंगाईमध्ये.
नका बाय, मग मकाई हलवाय कुणीच नसतं मला.
ज्युनियर संघाला हलवायला लावायची.
नका बाई, तिला रडतोय.
नाही आता कोणी नसेल तर मग ज्युनियर संघ आहे की.
नका बाई, लय रडतोय पोरग.
नाही रडत.
अबाई, लय थंडी वाजायला लागली.
आणि तिथं तरी बसला मग तिच्यापाशी जाऊन राखण.
मला राखण टाकतात की.
हा, ती भिजून स्वतः झाली भांडे घासून अन तुम्ही का बसला तिथं तिच्याजवळ?
कशी भांडे घासती. आता मला एक आता जाऊन लगेच आंघोळ करणार आहे मी.
मी बी त्यासोबत करणार.
ते आल्या की हो कर की, मी गार पाण्यात बुडणार आहे, तू बी बुड, सर्दी ही झाली या.
बोलू सुद्धा देत नाही पाय.
नाही आता तुम्ही बोलतावच नाही बोलू द्यासारखं, मग काय करावं माणसानं. आता म्हणतीस का नाही मी बी जाऊन आंघोळ करणार, सर्दी एवढी झाली या, काल सर्दी ही झाली मग घरी बसवलंय तर आज म्हणा मी पहाटच आंघोळ करणार आहे. काल मी पहाटच हात पाय धुवायला निघाली. दरी डोक्यावर धरा.
I, I.
मग माझ्याजवळ भांडे घासायल्यावर येऊन बसायचं नाही, एक तर माझे भांडे सगळीकडे पाणी उडू उडू असते, तसले पटत नाहीत मला गदळ बिदळ.
बाई, चल गे लवकर उरक.
सरा खोपालीकड काम धंदे सकाळी उठून उरकायचे त्याच्यात सोडून आणि कवर बी गजे घालायचे, येळभर झुलायचं कामाला.
मला झुलावं लागतंय, आम्हाला थोडीच.
हो ना, मला तर आहेच की वेळा मला झुलायचं आहे, मला तर झोपल्यावर झोपलेली असते तेव्हाच फक्त झुलत नाही. नाना तर दररोज म्हणते तुला 6 वाजता पाणी ठेवतो आंघोळीला, नाना तर उठलेच नाही तर 8 वाजता.
नाना नाना, मला बूट घ्यायचा.
का बरं तुम्ही ते माझ्या सुनाला त्रास द्यायला गेले नाही घरात?
बघा आता उघड ते काय मग सांगायला
हा, पहाटे उठून भांड्या घासून घेऊन कुठं निंदा करायला लागला दोघी जणी. तुम्हाला काय काम धंदे आहेत का नाही सकाळ सकाळ?
मला बूट घ्या, मला बूट घ्या,
ते तुम्हाला जगू देते बुटक्या तिला.
होय,
मला बूट घ्या,
बूट घ्या नाही तर काय घ्या. हा,
मला बूट घ्यायचा. मला नाही काय बाकी सांगायचं.
काय काय सांगायचं नाही तुम्हाला बाकी?
काय
हा, बघ
बूट घ्यायचा फक्त.
बघ ते नानाला तरी माया आले, नाना तरी झाडू घेऊन झाडून काढायला पावसाला.
नाना काढते, नाना जरा पत्र्याचं टोपलं झाडून काढते नाना.
तुम्ही नुसतं ठार होता आमच्या इथे येऊन.
मग
तुमची नाक आहे की.
अशी पाठी तर हुक भरली, असा हात वरी खाली होऊ देना झालाय, कशामुळे ती हुक भरली काय माहिती. हा
पप्पा, मम्मीला हुकीचं औषध आणा बरं.
त्यांना काल सांगितली होती गोळी आणाय, ती बी किती काळजी ना आणते पटकन. त्यांना तर लय काळजी आहे ग माय.
आ?
अगं 8 दिवस झाला पाऊस घराच्या बाहेर निघू द्यायला का माणसाला?
बाया असं तुम्ही घराच्या बाहेर निघलाच ना 8 दिवस झाले.
सारखं हिंडतच की बाहेर.
आणा म्हणलंय मला 2-4 दिवस झालं हुक भरली, आज तरी कमी होईल मग तरी कमी होईल, काय हुक कमी होईना पाठीत कशी बुक्की मारल्यावर झालंय. काय हो नाना?
अगं
हो का नाना आता मला हा?
जानू,
अ,
काय
बूट.
बूट बूट आणायचा का तुला?
का हो?
कसला आणायचा बूट?
चिखलात घालून चालायचा.
चिखलात घालून चालायचा
ना तुम्ही वापरता तसला घेऊन या.
कातड्याचा का?
तिनं कालपासून नानाचा जीव एक केलाय,
हा,
कातड्याचा नाही, मासाचा.
लग्न मुटणं बंद करून टाकलं. तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही तितकं वाकून बघायला, पुन्हा आणल्याच्या नंतर पुन्हा म्हणजे तिला तर आणते तर मला आणि तसं नाही तर बराबरीच असतंय तरी सदा धुपायलेल्या करपायलेल्याच असताव.
काम कामच कामच ऐकत नाही माझं,
म्हणून का काय
हा,
लोकांशी काम ऐकत नाही.
मरणाचं काम ऐकते जेवता आता मी रात्री उठले या.
त्यांचं काम फक्त गण्या आणि जानूच ऐकते, बाकी कोणतेच लेकरं ऐकत नाही. तर
बाई मी ऐकते गय.
हा,
नाना म्हणतेत तुम्ही बी ऐकू जा.
ते गण्या माझा काम ऐकत
बरं रात्री मोबाईल द्या म्हणले तर कुणी द्याय का? मी घेऊन गेले या. उठली होती का तू?
बघ नाना फर फर झाडून काढला का नाही सगळा आकार रस्ता रस्ता
तुला सांगितलं होतं मला गर्दी या.
मग
त्यांना काय
लय काम करून दमली या.
नाना उठले तर आता त्यांना काय बघा.
मी मग लय काम करते बाई.
सगळ्यात मुद्द्याची गोष्ट बघा, मी टेलरिंग हाय, माझं ओपनर कुठं आहे? रस्त्याला हाय. ते बघितलंय म्हणून दिसलंय. कसं काय हा लय सामानाचा हुळसुळा हाय वय माझ्या तर ठुते, पण कुठून कसं येत तीच कळत नाही.
पाणी ठेवलंय का तिकडे?
नाही ठेवलं पाणी, मला आज गार पाणी आंघोळ करायची, भिजले मी सगळी आता.
तिकडे
हो तिकडच नाही ठेवलं.
हा
हा आली लाईट माझ्या पुरतं पाणी तापतंय, जुळमुळ झालं. तर कुणी लावलंय?
तापा लावलंय पाणी. कोणी लावलंय की बंद होतं की बे चालू केली तरी
मी लावलंय पाणी सकाळी.
आज पण बंद तुला कसं नव्हतं काय?
चालू केलं की कुणीतरी बंद केलं असेल मग लाईट या.
चालू केलं तर थांब आता, मम्मीने चालू केलं.
आज मी डबल बटन बंद करून पुन्हा लावले, बंद होत चालूच होतं बटन.
झाला असलं उठा की मग का उगा भिजाला पावसामध्ये.
तुम्ही छत्री घेऊन बसलो की आम्हाला पावसात भिजायला लावायला.
जाते मी करते आंघोळ बिंघोळ.
एक सून कुठे गेली?
हा
एक सून कुठे गेली आमची चपट्या तोंडाची?
हातरून हातरून.
हा,
हातरुणात.
लावली का सकाळ सकाळ कळ नानाने?
तिला कळत नाही का एवढं भांडे वेगवेगळे घासायचे? हा
लावली सकाळ सकाळ कळ.
मग
चल माय, तुम्हाला काय काम नाही तर
बोलायला हाय.
चला बरं मध्ये
भिजले एक तर सगळी.
चला, मध्ये मध्ये चला. लय थंडी वाजायली.
चला वा मध्ये उचला.